माझी रिक्वेस्ट आहे की स्वच्छतावर तुम्ही जरा जोर द्या. जसं आपण पाण्यावर जोर देऊन लोकांना 8 दिवसात पाणी दिलं, त्याच्यावर धन्यवाद व्यक्त करतो. पण स्वच्छतावर तुम्ही जोर द्या, नाहीतर आम्ही येत्या 8 दिवसाचं तुम्हाला वॉर्निंग देतो. पुढच्या सोमवारपासून तुमच्या ऑफिससमोर आम्ही आंदोलन करणार आहे. मग गावचा पूर्ण कचरा ट्रॅक्टरहून जमा करून आम्ही नगर परिषदमध्ये टाकणार आहे आणि तुमच्या या सध्या तुम्ही जिथं बसता इथं टाकणार आहे. आपले कोणताही SI काम करत नाही. याला ते पवारला आम्हाला फोन करावा लागतात, प्रत्येकाला फोन करावा लागतात, ते बरोबर नाही. आणि डेंग्यू झालेला काय लोकांना, डेंग्यू झालेल्या लोकांना असं वाटतं की नगरपालिका आमची ते आम्हाला चिडतात, क्या तुम काम नाही कर रहे, हमारे बच्चों को डेंगू हो रहा है. म्हणजे हे काय आहे आपलं? आता तुम्ही नगर परिषद महानगरपालिका केली, त्याचं काही दाखवा तुम्ही महानगरपालिकेसारखं, नाही तर पुन्हा त्याला नगरपालिका करा, आता ग्रामपंचायत तर करा जालनाला, काय फरक पडतो? काम सुविधा एक प्रकारची नाही आहे. गाड्या आणतात, कोणी येतो आणि कोणी उद्घाटन करतो, हे तुम्ही लावला काय सपाटा, हे बरोबर नाही. ॲडमिनिस्ट्रेशन म्हणून तुम्ही तुमचा वचक नाही या लोकांच्या वर. कोणी येतो मी उद्घाटन करतो, त्याचा काय संबंध कोणाचा? तुम्ही हे हा रविवारपर्यंत थांबतो आम्ही. पुढच्या रविवार जर स्वच्छता गावात नाही झाली तर मग आपल्याला काय करायचं करायचं. आणि हे बघा, डेंग्यू आजार आलेला एखादा मेला ना, उगाच उद्रेक होईल आणि तुम्हाला आम्हाला त्रास होईल. आता लोकांना दाखवा ना, नगर परिषदेतून महानगरपालिका झाली, लोकांना असं वाटत की महानगरपालिका झाली असं होणार तसा होणार, IAS अधिकारी येऊन बसणार, चांदीचे रोड होणार, सोन्याचे लाईट लागणार, 24/7 पाणी येणार, असं वाटत होतं. काय लोक आता म्हणतात ते नगरपालिका बरी होती तुमची. बघा, हे पद्धत नाही. आम्ही तुम्हाला निवेदन देतो आणि एक टाइम बाउंड देतो तुम्हाला की रविवारपर्यंत आपला कारभार या सॅनिटेशनबद्दल सुधारा, नाहीतर मग आम्हाला आंदोलन करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही.
विविध नागरी समस्यांसाठी जालन्याचे आमदार धडकले मनपा कार्यालयात. महानगरपालिका रद्द करून ग्रामपंचायत लागू करण्याची खुद्द आमदार कैलास गोरंट्याल यांची आयुक्तांकडे मागणी. 8 दिवसात शहरातील घाण कचरा साफ न केल्यास आयुक्तांच्या चेंबरमध्ये कचरा टाकून तीव्र आंदोलन करणार, आमदार कैलास गोरंट्याल यांचा इशारा. जालना शहर महानगरपालिका होऊन 2 वर्षे होत आलेले असताना नागरिकांना अद्यापपर्यंत महानगरपालिकेच्या कोणत्याही सुविधा मिळालेल्या नाहीत. 15-15 दिवस नागरिकांना नळाचे पाणी येत नसून शुद्ध पाणी मिळत नाही. त्याचप्रमाणे मान्सूनपूर्व कामे सुद्धा अद्यापर्यंत न झाल्याने थोडा जरी पाऊस पडला तरी नागरिकांच्या घरामध्ये नाल्यांचे घाण पाणी जात आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे शहरातील अस्वच्छतेमुळे रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
महानगरपालिकेने कोणतीही पूर्वतयारी न केल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले असल्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांच्या निदर्शनास आणून दिले. महानगरपालिकेने शहरातील नागरिकांना सुविधा न दिल्यामुळे महानगरपालिकेला रद्द करून ग्रामपंचायत लागू करा अशी मागणी खुद्द आमदार कैलास गोरंट्याल यांनीच मनपा आयुक्तांकडे केल्यामुळे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. आमदार कैलास गोरंट्याल यांनी महानगरपालिकेमध्ये ठाण मांडून अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतल्याने मनपा अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांमध्ये गोंधळ उडाला. येत्या 8 दिवसांमध्ये शहरातील संपूर्ण घाण कचरा साफ न केल्यास आयुक्तांच्या चेंबरमध्ये शहरातील कचरा आणून टाकून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिला. आज सोमवारी गोरंट्याल यांनी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसोबत मनपा आयुक्त खांडेकर यांच्या चेंबरमध्ये ठिय्या आंदोलन केले.
सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि स्वच्छता जालना शहरात एक पैसेचंही काम होत नाही. डेंग्यूसारखे आजार लोकांना होऊ लागले, गॅस्ट्रोसारखे आजार होऊ लागले आणि नगर प्रशासन एकदम सुस्त बसलेलं आहे. नवीन घंटागाडी आली, नवीन कॉन्ट्रॅक्टर आले, नगर परिषद चेअरमन असताना आज ते विशेष काढतात. तकरीबन कॉन्ट्रॅक्टरचे आणि नगर परिषद कर्मचारी धरून 500 कर्मचारी घंटागाडी. मग जालना शहरात मग कचरा साफ का होत नाही याबद्दल आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही सोमवारीपर्यंत या रविपर्यंत आपण नियोजन चांगलं करा, नाहीतर आम्ही उपोषणाला बसणार आणि तुमचा तो ग्रामपंचायत आपला महानगरपालिका ग्रामपंचायत करावाचं म्हणून ठराव घेणार.
महानगरपालिका झाले पण तसं काम होत नाही.
आता जे महानगरपालिका केलं त्यांना विचारा ना, त्यांना तर काही कळतच नाही महानगरपालिका नगरपालिका काय. आज जी पोझिशन आहे गावात, लोकांना असं सांगत होतं की महानगरपालिका झाली की IAS अधिकारी ना आला काय IAS अधिकारी? काम होणार कोणते काम होते? स्वच्छतेचे काम होत नाही, पाण्याचे काम होत नाही, लाईटचे होत नाही, रोडचे होत नाही, काही होत नाही. आणि मागे आम्ही त्यांना इशारा दिला तेव्हा पाण्याची व्यवस्था केली त्यांनी बरोबर. आता त्यांना इशारा आहे, नाहीतर आम्ही बघा सोमवारपासून काय करतो, आयुक्ताच्या चेंबरमध्ये कचरा टाकणार आम्ही.